सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
दोन अनोळखी चोरट्यांनी पानटपरी चालकावर रोख रक्कम बळजबरीने हिसकावून घेत कोयत्याने वार केले. ही घटना मंगळवारी दिनांक 2 दुपारी 1:15 वाजताच्या सुमारास साईबाबा मंदिराशेजारी संत तुकाराम नगर, पिंपरी येथे घडले. कल्पेश बिचिशन धनवे, राहणार विठ्ठलनगर, पिंपरी, पुणे आणि त्याचा साथीदार आयुष अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. दरबान मोहन सिंग, वय वर्ष 35, राहणार शीतलबाग, क्यू बिल्डिंग, प्लॉट नंबर 302, भोसरी असे कोयत्याने केलेल्या हल्ल्यात जखमी झालेल्या पानटपरी चालकाचे नाव असून त्यांनी मंगळवारी याबाबत संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे दुकानात असताना आरोपी सिगारेट पिण्याच्या बहाण्याने दुकानात आले. त्यांनी सिगारेट घेतल्यावर 500 रुपयांची नोट देत सुट्टे मागितले. गल्ला उघडताच आरोपींपैकी एकाने कमरेला लावलेला कोयता काढला तर दुसऱ्याने गल्ल्यातील 500 रुपयांची नोट जबरदस्तीने हिसकावली. फिर्यादीने विरोध करताच आरोपींनी त्यांना शिवीगाळ करत कोयत्याने मानेवर वार केला. हल्ल्यानंतर दोघेही आरोपी पळून गेले. या प्रकरणी संत तुकाराम नगर पोलीस अधिक तपास करीत आहेत.